तेव्हा रस्त्याची हालत एवढी खराब असते. ते म्हणजे आम्ही तुमचे एवढे समर्थक आहेत मोठे, पण ते आम्हाला रस्ता बघूनच एवढं वाईट वाटतंय ना, तरच तुम्हाला सांगतो.
कुठले तुम्ही रहिवासी?
हं? आम्ही इकडं लासोना समुद्रवाणी.
रहिवासी कुठले? समुद्रवाणी, तालुका?
तालुका धाराशिवच.
बर.
ते
कुठला रस्ता खराब आहे तिथला?
औसा धाराशिव.
औसा धाराशिव. ते तुम्हाला जे पाठीमागं बसून शिकवायलेत का त्यांच्याकडे द्या फोन, मी डायरेक्ट बोलतो त्यांना.
काय? अहो, मी पुण्याला असतोय, पण आम्ही म्हणजे ये जा करत असतो.
अहो, तुम्हाला काय म्हणालो मी, तुम्हाला जे सांगायलेत का त्यांच्याकडे फोन द्या.
नाही नाही, मीच विषय काढला होता.
अरे बाबा, तुला जे सांगायला पाठीमाग बसून त्याच्याकडे फोन दे, त्याला बोलतो मी कुठला रस्ता खराब आहे, सांगतो ते ना मला.
जाऊ द्या साहेब. ठीक आहे, बघा तेवढं.
केव्हा आलता तो तिकडे लास्ट टाइम?
आपल्या जिल्ह्याला ना खूप
लास्ट टाइम केव्हा आलता विचारतो मी तुला.
खूप पुढे न्यायचं आपल्याला आपल्या जिल्ह्यात.
अरे बाबा, लास्ट टाइम केव्हा आलता तू इकडे विचारतो मी तुला.
लास्ट टाइम काय आता आहे इकडे.
केव्हा?
आलो एक काल परवाच आलो.
हा.
नमस्कार. आता याच्यामध्ये चूक कोणाची सांगा. रस्ते धाराशिवमध्ये सगळीकडेच खराब आहेत, असं एकही ठिकाण नाही तिथे खराब नाहीत. अख्खा धाराशिव जिल्हाच खराब आहे. त्याच्यामुळं सर्वांनी, सर्व नेत्यांनी व्यवस्थित काम करा, ही नम्र विनंती शेवटची. धन्यवाद.